पाकिस्तानमध्ये भारतीय वायुदलाच्या कारवाईत अडीचशे दहशतवादी ठार झाल्याचं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी म्हटलंय. अमित शाह यांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी टीका केली आहे. Nashik मध्ये शहीद निनाद मांडवगणे यांच्या कुटुंबियांची Sharad Pawar आंनी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं, त्यानंतर ते बोलत होते. सैन्याधिकाऱ्यानं हे विधान केलं असतं तर ठीक होतं, मात्र अमित शाह अशा प्रकारचं विधान कसं करू शकतात असा सवाल पवारांनी यावेळी उपस्थित केला.
साधारणतः जी माहिती बाहेर आलेली आहे ती समजून घेता हे शहांचं स्टेटमेंट हे वेगळं स्टेटमेंट आहे. लष्कराच्या प्रमुखानं, एअरफोर्सच्या प्रमुखानं, डिफेन्स सेक्रेटरीने, डिफेन्स मिनिस्टरनी स्टेटमेंट केलं असतं तर त्याला मी काही गांभीर्याने घेतलं असतं. परंतु अमित शहा संरक्षणविषयक प्रश्नाच्या संदर्भात आणि तिथे जे काही बलिदान झालं त्या संबंधाचं अधिकृत स्टेटमेंट करण्याच्या स्थितीला कसे जाऊन पोचले याचं मला आश्चर्य आहे. संरक्षण मंत्री म्हणून मी काम केलं आहे, त्यामुळे मला थोडी माहिती आहे.